या वर्षी करा हा उपाय, गणराया नक्कीच तुम्हाला पावणार. अनंत म्हणजे जे कधीच संपू शकत नाही, ज्याचा अंत नाही असा. आणि या अनंत चतुर्थीला बाप्पांना आपण एक प्रार्थना केली तर बाप्पा सगळ्या अनंत अशा तुमच्या भावना, इच्छा मनापासून ऐकून घेतो. यावर्षी अनंत चतुर्थीच्या पवित्र दिवशी करा हा उपाय, तुमच्या येणाऱ्या वर्षभरात गणरायाची कृपा कशी राहते बघाच. या दिवशी आपल्या प्रिय गणरायाला निरोप देताना एक खास उपाय नक्की करा. बाप्पाच्या चरणी आपली सर्व दुःख, संकट आणि अडथळे अर्पण करा आणि मनापासून अशी प्रार्थना करा, बाप्पा, येणाऱ्या वर्षी आमच्या जीवनात सुख, शांती, समाधान आणि भरभराटीचा वर्षाव कर. ज्यांच्या घरी बाप्पा बसले होते त्यांनी निरोपाच्या वेळी हे शब्द नक्की बोलावेत आणि ज्यांच्या घरी बाप्पा बसले नाहीत त्यांनी घरातील पितळी किंवा धातूच्या गणपतीसमोर भक्तिभावाने ही प्रार्थना करावी, कारण गणराय नेहमी भक्तांच्या हृदयात वास करतात. अनंत चतुर्दशीच्या दिवशी हा संकल्प केल्याने पुढील वर्षी संकटं दूर होतात आणि जीवन सुख समृद्धीने भरून जातं. तर चला एकत्र म्हणूया, गणपतीबाप्पामोरया, पुढच्या वर्षी लवकर या.